हिंदू धर्मात मोराच्या पंखाला मोठं विशेष महत्त्व आहे. भगवान कृष्ण मोर पंखाला आपल्या मुकुटावर स्थान देतात. मान्यता आहे की विना मोर पंख भगवान कृष्णाची पूजा अपूर्ण मानली जाते. त्याशिवाय भगवान शिवचे पुत्र कार्तिकेय, देवी सरस्वती आणि इंद्रदेव यांचं वाहनही मोर आहे. इतकंच नाही तर अनेक ग्रंथ मोर पंखाने लिहिण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात मोर पंखाच्या महत्त्वाबाबत सांगण्यात आलं आहे. अनेक लोक मोरपंखाचा वापर घराला सजवण्यासाठी करतात. मोरपंख दिसायला अत्यंत सुंदर असतं, जे आपलं मन मोहून घेतं. पण काय तुम्हाला माहिती आहे का की हे मोराचे पंख घरात ठेवणे अत्यंत चांगलं असतं? वास्तुशास्त्रानुसार घरात मोराचा पंख ठेवणे शुभ मानलं जाते. मोरपंख लावल्याने घरातील समस्या दूर होतात. चला जाणून घेऊ घरात मोरपंख लावणे किती फायदेशीर असते. वास्तुनुसार मोरपंखाला फोटो फ्रेममध्ये लावून ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होतात. मान्यता आहे की मोराचा पंख लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याशिवाय ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता तिथे एक मोराचा पंख नक्की ठेवा. असं केल्याने पैशांची समस्या उद्भवत नाही. आपण नेहमीच ऐकतो की मोराचा पंख पुस्तकात ठेवणे चांगलं असतं. वास्तुशास्त्रानुसार ज्या मुलांचं लक्ष अभ्यासात नसते त्यांनी आपल्या पुस्तकात मोराचा पंख ठेवावा. असं केल्याने एकाग्रता वाढते. वास्तुशास्त्रात सांगण्यात आलं आहे की घराच्या द्वारावर मोरपंख लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. जर पती पत्नीच्या नात्यात तणाव असेल तर घराच्या बेडरूममध्ये मोरपंखाचा फोटो लावावा. त्याशिवाय मोरपंखाने घरातील त्रास दूर होईल. त्यासाठी 3 मोरपंखाला काळ्या धाग्यात बांधून घ्या आणि मग सुपारीच्या काही तुकड्यांवर पाणी शिंपडताना 21 वेळा ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा.